काय करतोय आपण?
मी ते जाते.
काय काय करतोय तू? मम्माला मदत करतोय तू? हे काय माहिती तुला?
हो.
काय?
भात.
पावटा.
पाटा.
काय?
पाटा.
पावटा. आणि पावट्याचं काय बनवतो आपण?
बाजू.
कुणासाठी बनवायचं पावटा?
दाढीचा.
कुणासाठी?
दाढीचा.
तुला कोण आवडतं?
मम्मा.
आणि डॅडी?
हो.
डॅडीचा उद्या बर्थडे. आरुष, आरू, मी काय म्हणते, तू हॅपी हॅपी करणार आहे का?
पसंत.
कसं?
Happy birthday
To you.
To you.
Happy birthday
to you.
Happy birthday dear Shubhu. है ना? मम्मा काय म्हणते डॅडीला? आरू, शुभू काय म्हणते?
आहे.
पावटा.
पाटा.
तुला येतं का ते करता?
होत.
करता येतं?
अरे नाही.
काळे काळेवाले नाही टाकायचे हा त्याच्यात. काळे काळे नाही टाकायचे, छान छान ग्रीन वाले असतात ना, ग्रीन कलरचे, तेच टाकायचे. बघ कसे, है ना?
हे.
येस. तू स्कूलला जाणार आहे का?
हो, जाणार.
कधी?
परत.
परत? आणि स्कूलमध्ये काय करणार आहे?
हे.
हे काय?
ते बाल नाही.
ए, ते खायचं नाही पावटा, छी. स्कूलमध्ये काय करतात माहिती का? टीचर अभ्यास शिकवतात, 1 2 शिकवतात.
अरे, चालत नाहीये.
काढायचं हळूहळू काढायचं.
अरे.
हे बघ, असं काढायचं हळूहळू. तुला 1 2 येतं आरू? सांग की, तुला लय पावटा आवडलाय.
अरे नाही.
श्रीधराच्या स्कूलमध्ये जाशील तू?
हो.
मग तिकडे जाऊन काय करणार?
भाजी चपाती खातो मी.
भाजी चपाती खाणार? अरे वा, गुड बॉय.
हा.
आणि अभ्यास करणार का की फक्त खायलाच जाणार शाळेत? अभ्यास करणार की खायलाच जाणार फक्त?
खायच्या.
खायला जाणार फक्त?
हो.
आणि अभ्यास कोण करणार मग?
मी.
कसं करणार अभ्यास?
ये.
टीचर कशी पनिशमेंट देतात? नो, तशी नाही. तुला मगाशी सांगितली ना मी, कसं कान पकडून उठा बसा उठा बसा, है ना? म्हणून म्हणून स्कूलमध्ये मस्ती नाही करत.
अरे. हे बघ.
त्याच्यात नाहीये आता.
हाय हाय हाय.
नाही नाही नाही. माझा आरुष खूप मला मदत करतोय ना बाळा?
छी.
कामं वाढवायची कामं करतो ना बाळा तू? आरू, कामं वाढवतो ना तू?
नाही बघ. नाही बघ, इथं ते. हा, इथं आहे.
पावटा येतो.
दाते जातो.
जातो. उद्या जायचं का आपण फिरायला मग?
हो.
कुठे?
बाय.
बाहेर कुठं?
नाम.
लांब लांब कुठं?
मम्मू.
मम्मू खेळायला?
हो.
नाही ना, डॅडी नाही नेणार आपल्याला, सर्दी झाली ना दोघांना. डॅडी नेणार नाही आपल्याला आता.
अरे अरे पण नाही जाते.
डॅडी नेणार नाही.
नीता.
नाही नेत. बागेत न्यायला सांग त्याला. हा, सांगशील का?
मी हिदाल.
मग तू आणि मी घसरगुंडी खेळूयात. खेळशील का घसरगुंडी? नको नको, ते मिक्स नको करू.
हे.
ते हे आपल्याला हे सोलायचंय.
छोटे.
येस.
मम्माने हे तुझं, हे माझं.
हे माझं आहे आणि हे तुझं का?
हे तुझं.
ऐक तर मी काय म्हणते, हा ठीक आहे, एक एक कर.
हे माझं.
तुला ते याचं गाणं येतं, ये रे ये रे पावसाचं? म्हणायचं आपण, ये रे ये रे तुला देतो पैसा झाला, पैसा झाला, पाऊस आला मोठा मोठा, ये ग ये ग
भाषा. पेशा. नाहीये. खोटा. पावसाला. खोटा. मोठा. पावसाली.
तुझे मडके
जल्दी.
सर आली मडके गेले.
जाऊन. आणून.
आणि तुला ती याची गोष्ट येते का, म्हातारीची, पंपकिनची? काय म्हणती मग म्हातारी, काय म्हणती वाघोबाला? एका गावात एक आजीबाई राहते. ती जात असते तिच्या लेकीच्या गावाला. पण तिच्या लेकीच्या गावाला जायच्या टायमाला खूप मोठं जंगल असतं रस्त्यात. तर त्या रस्त्यामध्ये, मग त्या जंगलात ती जात असते, बरोबर? मग जाता जाता ती अशा घनदाट जंगलात जाते आणि जंगलामध्ये कोण भेटतं तिला? कोण भेटतं? कोण?
चोलला.
वाघोबा.
आलोला.
वाघोबा काय म्हणतो माहिती का तिला? ए म्हातारे, मी तुला खाऊन जाईल. तर ती काय बोलते? नको रे बाबा, लेकीकडे जाईल, जाडजूड होईल, लाडू पेढे खाईल, मग मला खा.
हो.
ओके. तर मग वाघोबा काय म्हणतो?
होते.
ठीक आहे, मग तू किती दिवसांनी येणार? तर ती म्हणते, मी 4-5 दिवसांनी येते.
येते.
हा, मग ती हळू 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 पुढे जाते. पुढे जाते, तिला कोण भेटतं? कोण भेटतं?
वाघोबा नाही, आता कोण भेटतं माहिती तिला? कोल्हा.
तुला.
कोल्हा काय म्हणतो? ए म्हातारे, मी तुला खाऊन जाईल.
हे म्हणतात खाऊन जा. खाऊन जाईन.
मग ती काय म्हणते? काय म्हणते ती?
नोतले बाबा.
नतोले बाबा, मी माझ्या लेकीकडे जाते, लाडू पेढे खाते, जाडजूड होते, मग मला खा.
मला खा.
हा, मग तो काय बोलतो? ठीक आहे, ओके.
उची.
मग ती हळूहळू हळू तिच्या लेकीच्या घरी पोचते. मग ती लेकीच्या घरी 4-5 दिवस राहते. लाडू पेढे खाते, अय जाडजूड होते. आणि निघायच्या टायमाला ती तिच्या लेकीला सांगते, बाई ग, मला ना वाघोबा आणि कोल्हा रस्त्यात भेटले जंगलामध्ये, तर ते मला बोललेत मी तुला खाऊन जाईल, आता मी जायच्या टायमाला ते माझी वाट बघत असतील. तर मग तिची लेक काय म्हणते तिला माहिती का? एवढंच ना आई, माझ्याकडे खूप मोठा भोपळा आहे, त्या भोपळ्यामध्ये तू बस आणि व्यवस्थित आपली घरी जा. काय? तर मग म्हातारी त्या भोपळ्यात बसते आणि कशी जाते माहिती का? टुनुक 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 टुनुक. म्हातारी काय म्हणती? चल रे भोपळ्या.
टुनू टुनू.
मग तिला कोण भेटतं पहिले? कोल्हा.
माहे.
बोलतोय आपण त्याच्यामध्ये. हा, ऐक गोष्ट ऐक. तिला कोण भेटतं? कोल्हा. कोल्हा काय म्हणतो? ए भोपळ्या, तू एका म्हातारीला पाहिलंस का येताना? तर भोपळा काय म्हणतो? काय म्हणतो? म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या.
खाऊ. टुनू टुनू.
हा, मग तो भोपळा पुढे पुढे जातो.
पुढे पुढे जातो.
हा, मग त्याला कोण भेटतं? वाघोबा. <laughs> वाघोबा काय म्हणतो? ए भोपळ्या, मी तुला तू म्हातारीला पाहिलंस का? तर तो भोपळ्यातनं काय आवाज येतो? काय आवाज येतो? म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या तुनुत तुनुत.
खाऊ. टुनू टुनू.
आणि म्हातारी पटापटा पटापटा जाते आणि तिच्या घरी पोहोचून जाते. कशी वाटली तुला गोष्ट? कशी वाटली?
छान.
छान वाटली? वाव. मग आता आता काय करायचं?
खाऊते तुला वाटते.
आपण काय बनवतोय आता? पावट्याचा भात.
पाहते ते बाग.
डॅडीला नाही द्यायचा, डॅडीला नाही आवडत भात. डॅडीला भाजी चपाती द्यायची आणि आपल्याला भात बनवायचा आहे.
हे नाही.
पावटा नाही द्यायचं, नाही द्यायचं, नाही नाही नाही. डॅडी आवडतो का तुला? तुला डॅडी फटका देतो ना, पण कसा देतो? फटाक फटाक.
अयो अयो अयो. आणि जीव पण लावतो ना तुला डॅडी? काल डॅडीने कॅडबरी कोणाला आणलेली?
मला.
मला पण आणलेली. मी तर खाल्ली बाबा.
दादू.
खाल्ली, गेली ती आता फस्त झाली.
खाली.
तू पण खाल्ली ना? तू तर किती आणल्या? 4 4.
हे दे.
पिया माऊनी पण आणली होती ना तुला कॅडबरी?
दादीने आणली.
पिया माऊनी आणली, दाजींनी आणली.
हो. दादीने आणली, दादीनी दादीने आणली दादी.
अय्यो, मग आता
आता
आता बाय कर सगळ्यांना.
Bye.
Thank you.
Thank you, bye bye.
माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. बोल, असं कर, असं कर.
Thank you.
Thank you, love you, love you.
Thank you. I you.
<laughs>
She. Bye.